खुश खबर, खुश खबर! आमच्या असंख्य ग्राहकांना विजयादशमी आणि दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. अहो, श्री इराणना निडोणी यांनी बसवश्री मोटर्स चार्जिंगवरील गाड्यांची अधिकृत डीलर घेऊन आता येत आहेत खास आपल्यासाठी दसरा आणि दिवाळीनिमित्त वाहन खरेदीवर भव्य लकी ड्रॉ. या लकी ड्रॉचा धमाका, कोणत्याही वाहन खरेदीवर रुपये दोन हजार ते पाच हजार पर्यंतचे बोनस कुपन फ्री. दोन हजार ते पाच हजार पर्यंतचे बोनस कुपन फ्री, फ्री म्हणजे फ्री. तसेच भगीधरास थंड पाण्याचा जार किंवा गाडी कवर अगदी फ्री. आणि फ्री ऑफरमध्ये बरंच काही मर्यादित कालावधीकरिता. त्वरा करा, आजच आपली गाडी बुक करा आणि प्रदूषणमुक्त दसरा दिवाळी साजरी करा. आमचा पत्ता माळी पार्क, विजापूर रोड, जत. मोबाईल नंबर आठ एक आठ शून्य नऊ एक सहा आठ सहा आठ, eight one eight zero nine one six eight six eight. खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनची टीमनं पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित स्थलांतर केले. कालपासून कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनची टीम सोलापूर जिल्ह्यात मोहोळ, कुर्डुवाडी, करमाळा, माढा तालुक्यात आलेल्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करून मोलाची कामगिरी बजावली आहे. गेले दोन दिवस आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करणारे वजीर रेस्क्यू फोर्सचे वीस जवान सोलापूर जिल्ह्यात आलेल्या महापुरात आपल्या जीवाची बाजी लावून लोकांचे जीव वाचवत आहे. कालपासून आजपर्यंत अठ्ठ्याण्णव लोकांना स्थलांतर करण्यात आलं आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.